हा.
आता इकडं वावरात आलोय आम्ही
पाठवून काढाय.
पातवान काढायला. तर आना भाऊ आणि दोन वहिनी आधीच आल्या होत्या, त्या काढत्यात सकाळ धरणं लवकरच. आणि एक वहिनी मागले जेवण खावण करून आम्ही दोघी आलो. मग लय चुकवल ना,
लय चिकोल आहे.
दोन न्यायला लागतं.
हम्म.
टिपाड बारी पाणी केले याला. आता बाजार काय याला
20 रुपये.
बरं आहे, येतंय ना भाऊ चांगला उपटा.
येते लय चिकोल लागतोय बाबा.
बांधताना हात बी घसरत असतात,
मग काय होते ते.
गावात बी लय झाले.
गावात बी लय झाले.
तुम्हाला कसं काय येतंय?
आता काय असतं तरी उपटायचं.
हां
हाय चिखल.
चुकवलं ना, हात भरल्या नाही ते बांधा येत नसं,
हं. घसारतं चिखल.
ते पिवळं काढायचं ना
हा हे.
तरी पातवान चांगलं या.
हा लय नाही नीट करायला लागत. हो, अंगात शर्ट आहे, असं काय करतात.
मोठ्याने बोला की.
अंगात शर्ट आहे.
शर्ट होय, आता आपण शेतकरीचे म्हणल्या <clears throat> अंगात असलं आणि डोक्याला बांधलेलं असलं तरी काय त्याला हा लाज वाटते का?
काय मग? मग काय?
शर्ट असल्या लाज वाटते होय.
हम्म.
शेतकरी आपण होय.
हो.
हा तुम्ही तर तोंड बांधलंय मग
मग काय? वास येतो थोडं.
वास येतोय ना, पोल्ट्री आहे जवळ त्यामुळं वास येतोय म्हणतात या. पोल्ट्रीने मासे बी लय होत्यात ना.
ते की लय मासे होते.
सकाळी लय लवकर आला ना,
हा
त्याच्यामुळेच बोला ना तुम्ही जोरात. हा जेवला नाही ना?
नाही, आम्ही काय लवकर जेवतो का?
नाही पण आवाज बारीक निघतोय म्हणून
तुम्ही बोलता सवय झाली आता, आम्हाला नाही एवढी सवय, त्यामुळे आम्हाला नाही बिगी बिगी बोलता येत.
बिया वाटते ना,
जेव्हा वाटायचं काय बरं लाज वाटते बोलायला.
लाज वाटते होय. होय
मग काय?
लाज वाटते ना. भाऊ तर सगळ्याच्या आधी आल्या तर
मग काय बाई.
भाऊ येतं 6:30ला आले तर. किती महिन्यात भाऊ आला पातवाने?
2 महिन्यात आले की.
लवकर आला.
हम्म.
भाजी सारखंच आहे.
बाजी सारखं जे पाच बी असतं ना हे.
हा ना, कोणचं बी
ते हळवी असते ती. पाथवाचं बी वेगळंच असतं, काय डेंगळ्याचं असतं.
कांद्याचं वेगळं ना,
कांद्याचं वेगळं, हे डेंगळ्याचं वेगळं.
शेण आहे ना डेंगळ्याचं.
हे नसेल डेंगळ्याचं नाही तर असेल ते.
पातवाना विकल्यामुळं काय कळत नाही आपल्याला.
हम्म.
आता मी बी जरा गोळा करू लागते.
वहिनी बरी आहे ना? वाडा कुठे आहे आता?
वाड नारळीला.
नारोळीला वय.
किती घेऊ आम्ही?
सगळ्यात मोठा चुलत भावी ह्यो.
2 रुपये.
भावांचं नानाचं चाललंय बांधायचं आता. मोजून बांधायचं ना? एका किती?
50.
अयो. कॅरेटा बसणं हे भारी या, जास्त बसता येत.
कॅरेटात किती पेटी होती?
तेच ना. मी झोपत ना उठायच्या आधीच वावरात आले तर आजी. झालं ना भाऊ,
झालं तर काय आता.
आता गाडीत भरायला. हे आपल्या गाडीत न्यायचं का दुसऱ्या?
दुसऱ्याच्या गाडीत न्यायचं आपल्या कुठं.
आता हे घरापर्यंत घ्यायचं ना गाडीत.
हा.
400 पाचवान काढले आता.
ए, ये घेऊन जा, गाडी घेऊन.
पावसाने वाळायला गाडी यायची पुढं.
जडे वय
ऐक
ओले आहे ना. मग माझ्या एक द्या डोक्यात नेते ना.
नको बाबा.
सकाळी जेवल्याच्या नंतर सगळ्या बाया वावरात आल्या. काय काय काम केलं वावरात येऊन?
पोल्ट्री झाडली नाही करलं.
हा मोठ्याने बोला की. पोलट्री जाळली ना. काय केलं? नळ्या हातारल्या. हे एवढं तुम्ही हे केलं का सकाळी?
हा, असं आले की नंतर याची फातराची पेपर हातरायचा, माती टाकायची गडी, पण पाऊस आला म्हणून पोल्ट्रीत गेलतो.
आणि नंतर मग पोलट्रीत
जाडले.
बी काम होतं ना? हे संपलेलं का?
हा, परत आणलंय ना.
होय. काय लावायचं आणायत
काय म्हणली?
यात? काय लावायचं म्हणलं?
टमाटे लावायचे.
टमाटे ना. किती झाड लागन एवढ्यात?
5000.
5000 होय. दोन वावरात ना? त्या एकात हातरून घेतलंय आणि पुन्हा लावल्यात बी 2-3 सारे वाटतं.
लागन चालू आहे.
एक झाड कितीला असतं टमाट्याचं?
1 रुपये 60 पैसे.
आपण घरी नाही तयार करीत.
नाही नाही.
एवढं माहिती 5000 म्हणजे काय थोडं होय.
वावरामध्ये नाऱ्याचा बाग बी आहे, आंब्याचा नाऱ्याचा
दुसरं ते बंडल आण ना की मध्ये.
गोल येडे ना.
पुण्यावाल्याचं हे
तेच ना बरं, आपल्या बांधाला बांधे ना
बांधाला बांधे, पण जोडीदार आहे तो आपला, त्याने आपल्याला सहकार्य केले. म्हणला पडीक पडायची, म्हणला वापर खात मीच खातो, ते काय घेत नाही देत नाही.
असं ना.
लय माणूस बरं आहे.
तेच ना, मग त्याचं वावर बी वैती राहतं बिचाऱ्याचं. वावरात दुसरं <clears throat> पीक येण्यापेक्षा झाडं पण जगत्यात आहे ना.
ते आपल्याला दिले खायला त्याने.
होय,
5 वर्षे 3 वर्ष झाले आपण खातोय करून.
सेवा बी चालली ना वावराच्या.
मग टमाटे गेलते गेल्या वर्षी.
होय, कितीला भेंडीला असतो ह्यो?
तो 1400 रुपयाला.
हो ना. मंचिन कागद का
मंचिंग गावात माझ्या
तुम्ही काय म्हणता, पेपर ना?
पेपर.
पेपर हातरायचेच म्हणतो हो.
पेपर हातरायचेत का? हे असं पेपर हातरायचं.
यंदा आंबा लागलं होतं.
होय,
आंबा बी आपल्यालाच खायला येत.
असं ना. किती दिवसात नाही ते वावरवाला?
वावरावाला येतच नाही कधीतरी आपलं चुकून हुकून येड्याला.
हा ना.
काय असेल ते म्हणजे मीच बघतो सगळं.
होय,
ते फक्त
तू इमानदारीने काम करतो म्हणून विश्वास आहे ना त्यांचा.
आणि मग किती पडेल.
बस बस
विश्वासाने काम केलं तर विश्वास माणूस ठेवतो, त्यांना विश्वासाचा घात केला विश्वास नाही राहत मग.
त्याच जागेवर, त्याच जागेवर.
बस.
वाऱ्याने लय होते ना.
ते ओली माती झाली ना, त्यामुळे आता लई
एक जणाने असं मोरं ओढून धरायचं आणि दोन जणांनी मागणं लगेच माती टाकायची ना.
वाळलेली माती पटपट होती, ही माती लई जड जाते ना वाळलेली.
हे नाऱ्याचा बाग आणि आंब्याचा बाग म्हणजे गोल येडे. तर आना म्हणतो 3 वर्ष झाले मी ह्या झाडांना पाणी किंवा आपल्याला लागेल ते पीक या वावरात केलं. ह्या शेतावाला शेतकरी पुण्याला आहेत,
तुझ्या चॅनलला आणायचं पाठव, काय पाठवायचे?
जनता त्याला बी होते.
आणायचं बी नाव आलं पाहिजे.
वड.
ते येईन की त्याचं बी नाव.
टमाटे परगशीत बागायचं, टमाटे लावतो. आता मी गेली या पावसाने, आता टमाटे येते, टमाटे लावा.
<laughs> पावसाने म्हणतो की 4 कट गेलं माझं फुकाट.
सगळ्यांचं गेलं, सगळ्यांचं कोणाचंच नाही राहिलं.
मग काय,
एका शेतकऱ्याचं काय राहिलेलं नाही आज. योगाने नुकसान सुट्ट्याला निघलो जरा.
बर बर, चला चला, या या. मला गप्पा मारू सर, लांब गेली हो तुमची गाडी.
हा, मग आता तुमचं तिकडे हिडीव चालला होता, तुम्हाला ते हिडीव तयार करायचं करायचं ना,
काठी आण.
कुठे?
आम्हाला हे करायचं ना.
मला बी मी मदतीला मला बोलावले अनिलने. आता लागते तुम्हाला मी मदत करू, थांबा. सकाळी जेवलं की लगेच हाजरी लावा इकडं आला ना तुम्ही.
हा, पेपर वाढायचा आता.
<laughs>
म्हणून आलो.
मी गडीवर आराम बी केला चांगला, तासभर आराम केला.
मग परत आला आमच्या मागं.
आले म्हणलं मग वावराला माणसाला येडा मारल्या वाय समाधान वाटते ना.
मग काय.
ह्या वावराने मी गुढी चारलेली इथं पहिली.
पहिली ना तेव्हा माळ होती.
एक चार गुढी असायची बरं का.
हा
मग एका गोड्यावर बसायचं मागं, तीन मोहरं चालायची.
हा
जे बसलेला आहे ते त्या गोड्यांच्या मागं चालायचा.
हा.
मग यायचं गुढी घेऊन इकडं, चालत पण नाही आणायची, गोड्यावर बसून गुढी यायची माझी.
होय ना.
हा,
सकाळचा किती वाजता यायचं तुम्ही?
सकाळचं जेवल्या बी यायचं, मग संध्याकाळी जायचं 5-6 वाजता.
जायचं किती वाजता माघारी? होय ना.
दिवस मावाता मावाता गुढी घरी न्यायची बांधाय. मग
फक्त आपल्या गोळ्याचं काम करायचं मग लय.
गोड्याचंच काम आहे अख्ख्या हिरभर.
होय.
मग ह्या वावराने चारायची, इथं आणून गुढी दाचकाला घालायची आणि आत्याच्या वाड्यावर जायचं. आत्याची तिथं भांडी घासायची, जाडलोट करायचं, तिथं भाकर दुपारची खायची.
हा.
आत्याने मग काय काम असं ते आपलं सांगायचं, ते करायचं आपण.
तिथं करायचं.
<laughs> आणि मग गोड्या ध्यान ठेवायचं, कवा बसायचं आपल्या गोड्यापाशी, नाही करमलं की मग जायचं आत्यापाशी.
हा. होय ना.
हा,
आता त्या माळाची रानं कशी झाली ते
आता या माळाचं नुसतं तुम्ही मळ केलं या.
मळ केलं नाही तर काय.
पहिले गुढी आणि मेंढरच चरायची.
होय ना.
हा, असलं बांध नव्हतं, दगडी किती.
हो माती नाही वाय वडा ना, ओली माती आहे ना, किती नाही भर जाते वडायला.
हा, दगडी जी होती ना या वावराने, दगडाला दगड लागलेला हवं.
होय ना.
हा, आता तुम्ही तुमच्या आधीच वावर झाले का तुम्ही आल्यावी?
नाही आम्ही आल्याच्या नंतर झाले ते.
आधी तशीच होती ना.
हा तशीच होती, माळाचीच होती.
भाऊला सांगतो घ्या ना.
आंबा घेऊन या म्हणा 2 किलो. मग आता त्या हा चपाती, आंबरस, कुरडई, भजी.
कालवण तर काहीच राहणार नाही. मामा जेवायचे ते जेवायचे.
एक जणाने हिकून आणि एक जणाने तिकून, असं प्रत्येकाच्या हातावर काम होईन तसं करायचं ना.
हा आता ते आणि त्याच हातावर आता माझं हे हातावर.
जशी हातावर माती वाढायची तशी वाढायची.
हा ना.
आता माझं ना ह्यांचं चाललंय मोर हातरायचं
लय जड जात आहे हो.
वडा. हां, सारा इकडं व्हायचं. हे आमचं मोरं चाललंय टाकलायचं. घ्या आड्या दादा, आड्या घ्या. सकाळी दिवस उगवल्यापासून संध्याकाळी किती वाजेपर्यंत काम करता?
सगळं.
हा, संध्याकाळी 10, रात्रीच्या 10 वाजते तर झोपसतोवर नाही होय.
हा.
जेवण खावान
पोरं सोरं.
घ्या मोर. हे आमचं असं चाललंय पळवायचं मोर. ते दोन गाड्यांचं चाललंय माती वाढायचं मागं.
सकाळचं उठता किती वाजता तुम्ही?
5:30ला.
तरी 5ला.
हा, कधी 5ला, कधी 4:30ला.
काम असन तसं नाही वय
हा, तुला काय काम असलं का मग 4:30ला उठायचं.
लवकर ना.
हा.
मग तसंच मला असं वाटलं होतं की आज मी जरा रात्री झोपायच्या टायमालाच वाटलं होतं की मी उशिरा उठणार आज नाही का, आज आपल्याला काही कामच नाही.
हा.
पण जाग लवकर आली. जाग लवकर आल्या मग आंघोळ पांघोळ केली, मग आली लगेच तुमच्या वर. तुम्ही मला उठायच्या आधी निघून गेलता पण
हा, आम्ही लवकर गेलतो 7 वाजता.
7लाच गेलता ना, भाऊ तर 6:30लाच गेलता.
हा. हा.
आणि मग आंघोळ पांघोळ केली, आणि म्हणला आंघोळ केल्यानंतर चल वरती चहा पाणी झाल्यावर. चहा पाणी तर नाही पिली मी.
काढायचं नाही.
आता 2 बीड हातारला आम्ही, 2 बिडा हातारला ना,
हा.
दोन हाताला.
2 हातारला. तर अनिल म्हणला जरा
पहिलं तीन हातारलेलं.
दम टाकू जरा, का तर माती वाढायला जरा जड जाते या तुडवा तुडव झाल्यामुळं. आणि पाऊस पण येत होता दुपारी लय, त्याच्यामुळं माती दाबली गेली. लय दाबला ना माती ओढून,
मग काय जड माती ना ओली. पाऊस नसल्यावर कोरडी माती वडायला नाही एवढं काय वाटत. बरं आता मगाशी पाऊस नसताना झाला तर वडायला हलकी गेली असते माती.
ओली माती. हा आधीच बरा बरा झाला ना.
हा, आधीच एक बेड लय भारी गेला, आता हे मागलं बेड जड गेलं ना जरा.
हा
हा, त्यांच्या हातात खोरं चालू आहे काय टाकले
हा
इथं काय निभार जाते वे, लय निभार जाते या.
नाही ना,
अशी मोकळी माती नाही ना हे वडायला. पुढं का होय
ह्याच्यावर वाढायची त्यांना म्हणा.
ते अर्धी वडायची.
बस खुरपा नाही नाही बाहेर.
आता निघालोय आम्ही घरी. अनिल गेला गाडी मोर. आणि किती बीड हातारले हो आपण?
4-5 हातारले, 5-6.
5-6 5-6 पेपर हातारलं.
5-6 पेपर हातारला.
आणि ह्याच्यात आधीच तांबाटी लावली. ही कधी लावली ते तांबाटी?
ते 2-3 दिवस झाले.
हा ना. किती वाजले आता?
6 वाजले.
6 वाजले ना,
6:30.
6:30 वाजले ना.
गोल राहिलं तुझं नाही.
हा जा घेऊन ये जा. राहायचं काय पडून एवढं तेवढं चालता चालता नाही गप्पा मारता मारता.
नाही येतात.
<laughs>